हाय फ्रेंड्स, युववाणीच्या आजच्या विशेष कार्यक्रमात मी मैथिली जगताप तुमचं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आज 10 नोव्हेंबर म्हणजेच World Science Day of Peace and Development, ज्याला शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन असं म्हणतात. आणि या निमित्तानेच आपली मैत्रीण सानिका म्हसकर आपल्याला या दिनाविषयी माहिती सांगणार आहे.
नमस्कार मित्रांनो, दरवर्षी 10 नोव्हेंबर हा दिवस शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. हा एक जागतिक उपक्रम आहे ज्याचा उद्देश शांतता, शाश्वत विकास आणि मानवी समाजाच्या उन्नतीसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या भूमिकेला प्रोत्साहन देणं हा आहे. हा दिवस विज्ञान आणि वैज्ञानिक संशोधनामुळे समाजासाठी आवश्यक योगदानाची आठवण करून देतो आणि मानवतेच्या सामूहिक फायद्यासाठी वैज्ञानिक ज्ञानाची प्रगती करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या महत्त्वावर जोर देतो. आता आपण जागतिक विज्ञान दिनाचं महत्त्व, त्याचा थोडाफार इतिहास, उद्दिष्ट आणि शांतता आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी विज्ञानाची भूमिका जाणून घेऊयात. मित्रांनो, शांतता आणि विकासासाठी विश्व विज्ञान दिवस 2001 मध्ये संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना म्हणजेच युनेस्कोद्वारे स्थापित करण्यात आला होता. हा उपक्रम बुडापेस्ट येथे युनेस्को आणि इंटरनॅशनल काउन्सिल फॉर सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विज्ञान विषयावरील जागतिक परिषदेमध्ये उदयास आला. 1999मध्ये या परिषदेदरम्यान दारिद्र्य, पर्यावरणाचा ऱ्हास आणि संघर्ष यांसारख्या जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी विज्ञानाचं महत्त्व काय या भूमिकेवर प्रकाश टाकण्यात आला. 10 नोव्हेंबर 2001 रोजी शांतता आणि विकासासाठी पहिला जागतिक विज्ञान दिवस साजरा करण्यात आला. या विज्ञान दिवसाची काही उद्दिष्ट आहेत. मित्रांनो, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी बजावतो, पूर्ण करतो. इथे प्रत्येकाचा उद्देश जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि शांततापूर्ण शाश्वत जगाला प्रोत्साहन देण्यासाठी विज्ञानाची भूमिका पुढे नेणं, त्याला प्रोत्साहन देणं हाच आहे. समाजात विज्ञान आणि वैज्ञानिक संशोधनाचं महत्त्व वाढवणं हे प्राथमिक उद्दिष्ट मानलं जातं. लोकांना जटिल समस्यांचं निराकरण करण्यासाठी, मानवी कल्याण करण्यासाठी आणि विविध साधनं शोधण्यासाठी आपण विज्ञानाला चालना देणं महत्त्वाचं आहे. जागतिक विज्ञान दिन वैज्ञानिक संशोधनात आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या गरजेवर भर देतो. वाढत गेलेल्या, एकमेकांशी जोडलेल्या जगात जागतिक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी विज्ञानच आपल्याला मदत करतं. राष्ट्र आपल्या सर्वांवर परिणाम करणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी विज्ञानाचा वापर करतं. शाश्वत विकास हा या निरीक्षणाचा मुख्य केंद्रबिंदू आहे. पर्यावरणीय, आर्थिक आणि सामाजिक आव्हानांवर नाविन्यपूर्ण उपाय करण्यासाठी विज्ञानाची मदत घेतली जाते. यातूनच महत्त्वपूर्ण भूमिका बजावली जाते. विज्ञानामध्ये संवाद, समजूतदारपणा आणि सहकार्याला प्रोत्साहन देऊन शांततेसाठी योगदान देण्याची क्षमता आहे.
विविध संस्कृती आणि पार्श्वभूमीतल्या लोकांना समान वैज्ञानिक प्रयत्नांवर काम करण्यासाठी एकत्र आणून जागतिक विज्ञान दिन शांतता आणि सहयोगाचं वातावरण निर्माण करते. विज्ञान आणि तंत्रज्ञान हे आजच्या जगात प्रगती आणि विकासाची मूलभूत चालक आहेत. त्यांच्याकडे आपलं भविष्य घडवण्याची ताकद आहे, जागतिक आव्हानांना सामोरं जाण्याची ताकद आहे. त्यामुळे आता विज्ञानाची भूमिका नेमकी कशी आहे हे आपण वेगवेगळ्या विभागातून समजून घेऊयात. वैज्ञानिक ज्ञान हा आर्थिक आणि सामाजिक विकासाचा पाया आहे. त्यामुळे नवीन तंत्रज्ञान आणि उद्योगांची निर्मिती झाली आहे. या प्रगतीमुळे जीवनाचा दर्जा सुधारला आहे, आर्थिक वाढीच्या संधी उपलब्ध झाल्यात. उदाहरणार्थ इंटरनेट म्हणा किंवा माहिती तंत्रज्ञानाच्या सोयी म्हणा, विज्ञानामुळे दळणवळणाची क्रांती घडली आहे. असंख्य नोकऱ्या निर्माण झाल्यात. या प्रक्रियेत आर्थिक विकासाला नक्कीच चालना मिळाली आहे. शाश्वत विकास साधणं हे सर्वात महत्त्वाचं जागतिक आव्हान आहे. या प्रयत्नात विज्ञान आपल्याला अपरिहार्य आहे, कारण पर्यावरणीय समस्या समजून घेण्यासाठी आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी विज्ञानच आपल्याला मदत करतं. उदाहरण आत्ताचंच घ्या ना, हिवाळा येऊन ठेपला तरी पाऊस काही थांबत नाही आहे. मात्र या हवामानाविषयी आपल्याला जागरूक करणं, त्यावर उपाय सांगणं हे विज्ञानामुळे शक्य आहे. आरोग्यसेवेतील प्रगती वैज्ञानिक संशोधनाद्वारे चालवली जाते. वैद्यकीय शोध आणि रोगांची समज आपल्याला विज्ञानामुळे समजते. यामुळे आरोग्यसेवा सुधारली आहे आणि आयुष्यही वाढलंय. संसर्गजन्य रोगांच्या विरोधात अनेक लसींची निर्मिती झाली आहे. जीवरक्षक उपचारांच्या निर्मितीमध्ये वैज्ञानिक संशोधन महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. अन्न उत्पादन वाढवण्यात आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यात कृषी विज्ञानाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. अनुवंशिक संशोधन, नाविन्यपूर्ण शेती पद्धती आणि दुष्काळ प्रतिरोधक पिकांच्या विकासाद्वारे विज्ञानाने जगातील अनेक भागांमध्ये भूक आणि गरिबी दूर करण्यात मदत केली आहे. तंत्रज्ञान, वैज्ञानिक उपक्रमांचे उत्पादन, संघर्ष निराकरण, नवीन साधनं प्रदान करून शांतता वाढवण्याची क्षमता विज्ञानामध्ये आहे. उदाहरणार्थ उपग्रह प्रतिमा आणि संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर विज्ञानामुळे शक्य झाला आहे. डिजिटल युगात सायबर डिप्लोमसी हा आंतरराष्ट्रीय संबंध.
विकासाला चालना देण्यासाठी शिक्षणाचं महत्त्व देखील अधोरेखित करतो. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रातील शिक्षण हे जागतिक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी अत्यंत उपयुक्त शिक्षण आहे. सामाजिक प्रगतीमध्ये योगदान देण्यासाठी आवश्यक कौशल्य व्यक्तींना सुसज्ज करतं. जागतिक प्रगती आणि शांतता टिकवून ठेवण्यासाठी काही वैज्ञानिक उपक्रमांची योजना केली गेली होती. त्यापैकी काही उपक्रम आपण जाणून घेऊयात. 20व्या शतकाच्या मध्यात सुरू झालेली हरित क्रांती हे विज्ञानाच्या विकासाचं प्रमुख उदाहरण आहे. वैज्ञानिक संशोधन, उच्च उत्पादन देणाऱ्या पिकांच्या जाती, सुधारित कृषी पद्धती आणि खते, कीटकनाशकांचा वापर यामुळे कृषी उत्पादकता प्रचंड वाढली. या क्रांतीने भारत आणि मेक्सिकोसारख्या देशांना अन्न उत्पादनात लक्षणीय वाढ करण्यास मदत केली, ज्यामुळे अन्न सुरक्षा आणि आर्थिक विकास झाला.
मानवी जिनोम प्रकल्प, एक आंतरराष्ट्रीय संशोधन प्रकल्प. संपूर्ण मानवी जिनोम मॅप केलं गेलं. मानवी अनुवंशिकता आणि अनुवंशिक रोगांबद्दल मौल्यवान अशी माहिती मिळाली आणि यामुळे वैज्ञानिक प्रयत्नांमुळे वैयक्तिक औषधं निर्माण झाली. अनुवंशिक संशोधनातील एक प्रगतीचा मार्ग मोकळा झाला. तर मित्रांनो, विज्ञानामध्ये शांतता आणि विकास घडवून आणण्याची क्षमता आहे, त्याबद्दल दुमतच नाही. पण तरीही यामध्ये आव्हान आहेत आणि त्याचा नैतिक विचार होणं गरजेचं आहे. वैज्ञानिक प्रगती मानवतेच्या अधिक चांगल्यासाठी वापरली जाते हे खरंच आहे, पण त्यातून येणाऱ्या समस्यांचं निराकरणसुद्धा व्हायला हवं. हानिकारक हेतूंसाठी त्याचा गैरवापर रोखण्यासाठी वैज्ञानिक ज्ञानाचा नैतिक विचार आपण केला पाहिजे. बायोटेक्नॉलॉजी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI यांसारख्या क्षेत्रातील प्रगती त्यांच्या गैरवापराच्या संभवतेमुळे चिंता निर्माण करते. जसं की बायोवेपन्स किंवा स्वायत्त लष्करी प्रणाली विकसित झाली आहे. विज्ञानाचा जबाबदार वापर करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. यासाठी आंतरराष्ट्रीय नियम आणि नैतिक मार्गदर्शन तत्व महत्त्वपूर्ण आहेत. वैज्ञानिक ज्ञानाचा प्रवेश आणि त्यातून मिळणारे फायदे न्याय्य नाहीत. विकसनशील देशांना अद्ययावत संशोधन आणि तंत्रज्ञानामध्ये प्रवेश करण्यात अनेकदा अडथळे येतात. सर्व राष्ट्र विकास आणि शांततेसाठी विज्ञानाचा उपयोग करू शकतील याची खात्री आपण सगळ्यांनी केली पाहिजे. यामधली तफावत भरून काढणं हे अत्यावश्यक आहे. काही वैज्ञानिक प्रगती जसं की नवीन तंत्रज्ञान आणि औद्योगिक प्रक्रियांचा विकास यामुळे काही अनपेक्षित पर्यावरणीय परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ, हरित क्रांतीमध्ये कीटकनाशकं आणि रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणावर वापर केल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे. असे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी नैतिक विचारांचा वैज्ञानिक संशोधनात समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. दुहेरी वापर तंत्रज्ञान म्हणजे तंत्रज्ञान किंवा ज्ञान याचा वापर फायद्यासाठी किंवा हानीसाठी या दोन्ही हेतूंसाठी होऊ शकतो. म्हणजेच यामध्ये या दोन्हीची क्षमता आहे. मात्र आपण काय वापरावं आणि काय टाळावं हे आपल्या हातात आहे. दुहेरी वापर तंत्रज्ञानाचे जबाबदार आपणच आहोत. त्याचं व्यवस्थापन आणि देखरेख आपणच केली पाहिजे. शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस हा एक महत्त्वाचा उत्सव आहे, जो जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी, शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्याची भूमिका बजावतो. विज्ञान हे प्रगतीसाठी एक शक्तिशाली साधन आहे आणि जगभरातील लोकांचं जीवनमान सुधारण्याची क्षमता विज्ञानामध्ये आहे. वैज्ञानिक ज्ञानात प्रगती करून, आंतरराष्ट्रीय सहकार्याला चालना देऊन आणि नैतिक विचारांना चालना देऊन आपण एक चांगलं भविष्य निर्माण करू शकतो. हे भविष्य विज्ञानाची कास जोडीला धरूनच करू शकतो.
आपण जागतिक विज्ञान दिवस साजरा करत असताना आपल्या जगाला आकार देण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं महत्त्व ओळखूयात आणि वचनबद्ध राहूयात. मित्रांनो, आपण आपल्या काळातील महत्त्वाच्या समस्यांचं निराकरण करूयात. शांतता, समृद्धी आणि विकासाने वैशिष्ट्यपूर्ण बदल घडवूयात.
मित्रांनो, अत्यंत सुंदर आणि समर्पक शब्दात सानिकाने आपल्याला World Science Day of Peace and Development म्हणजेच शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन याविषयी माहिती सांगितली. मंडळी, अशाच भरपूर गप्पा मारायच्या आहेत, वेगवेगळी माहिती शेअर करायची आहे, पण घड्याळ खुणावतंय त्यामुळे थांबावं लागणार आहे. पण थांबण्याआधी हे गाणं खास तुमच्यासाठी.
तर मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तेव्हा तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा ईमेल ID आहे yuvavani@mumbai@gmail.com. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं मैथिली जगताप हिनं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. याचसोबत मी मैथिली जगताप तुमची रजा घेते. नमस्कार.